अगं काय झालं तुला हसायला? वहीमध्ये काही जोक लिहिलाय का?
नाही ग दीदी.
मग काय झालं हसायला?
अगं ते अबोली बोलत होती की ही भाजी कापायसाठी आणले म्हणून हसू आलं.
अगं तिला काय माहिती असेल, मग ती तसंच बोलेल ना.
अगं पण ते आठवून मला हसू येतंय.
मला खूप ना तहान लागली, मी ना पाणी पिऊन येते.
अगं एवढी कशी गवार आणि पागल आहे ती अबोली.
वैदेही, काय बोलतेस तू हे? अबोली तुझी बहीण आहे, तिच्याबद्दल असं नाही बोलायचं.
अगं पण मी तर खरंच बोलली ना.
जर एखादी गोष्ट एखाद्याला येत नसेल ना, त्याच्यात हसायची आणि चिडवायची गरज नाहीये त्यांना, कारण सगळ्याच व्यक्ती सगळ्या गोष्टीत पारंगत नसतात. तू आत्ता बोललीस बरं झालं, पण तिच्यासमोर जर तू असं बोललीस तर तिला किती वाईट वाटलं असतं.
हा दीदी.
याच्या पुढे बोलताना विचार कर.
बरोबर आहे. अबोलीला जर काही गोष्ट येत नाही तर आपण तिला चिडवायला नाही पाहिजे. वैदेही, चुकीचं आहे हे खूप.
बोलले ना आता मी- निखिल मी तिला, आता तुला सारखे सारखं बोलायची गरज नाहीये.
मी तर चांगलंच सांगतोय ना तिला, कुठं वाईट सांगतोय?
मला सगळं मान्य आहे, मी सांगितले ना, पण तिला तू परत सांगायची गरज आहे का?
ठीक आहे.
अबोली स्वयंपाक करायला चाललीस का? हिला काय झालं? लक्ष नसेल, जाऊ दे. अरे वैशालीचा फोन. हॅलो अबोली, अबोली, अबोली.
अगं लक्ष कुठे आहे तुझं? गॅस चालू करून पातील आता धरून बसली. गॅस किती वाया जात होता आणि तुला चटका लागला असता तर.
सॉरी दीदी, चुकून झालं.
तुरी.
सुरी सुरी.
अ बोली सॉरी नाही ते
मी शिकली असती ना तर बरं झालं असतं.
वास तर चांगलं येतोय. बघू पहिल्यांदा ट्राय केले Pedhe कसे झाले ते. आधी देवाला दाखवून देते. जसे झाले असेल Pedhe चांगले लागू द्या फक्त. वैदेही, अबोली, निखिल सगळे या इकडे.
दीदी, मी मी तर इकडेच आहे.
अरे तू इकडेच आहे का?
काय लपवतीयस तू?
नाही नाही, सगळे आल्यावरच सांगेल मी. सरप्राईज येते.
चांगलं आहे का पण ते सरप्राईज?
ते मला पण नाही माहिती, आता खाल्ल्यावरच कळेल.
कळून गेलं मला, काहीतरी खायचीच गोष्ट आहे.
अरे दादा, हे कपडे मला खूप वेगळंच वाटतंय रे. अरे हे कपडे खूप वेगळेच वाटतंय रे मला, पण मी घरीच तर आहे, मी कुठे बाहेर चालली?
अगं तू कुठे बाहेर चालली नाहीये, पण तरी घातले पाहिजे ना तू असे चांगले चांगले कपडे, तेव्हाच तर तू चांगली दिसशील ना.
पण मला काय करायचं चांगलं दिसून?
हे बघ, गवार चालीपासून तू आहेस, गीत वाचा तुला येत नाही. निदान चांगले कपडे घालशील तर स्टँडर्ड तर दिसशील ना. म्हणून मी तुला सांगितलं हे कपडे घालायला. चल पुढे, Girija बोलवते.
गवार असून असे कपडे घालायचा काय फायदा?
काय झालं Girija, सभा का बरं बोलवली आज?
सभा
सभा.
सभा.
ग्रामपंचायतची सरपंच आहे का इथं सभा बोलवायला?
सरपंच नाहीये, सभा बोलवले, मग का बरं बोलवते सांग?
मी ना Pedhe बनवले, ते खाऊन बघा तुम्ही.
Pedhe बनवले दीदी तू?
दीदी, घरच्या घरी Pedhe?
हा, मी ना काल रात्री युट्यूब वरती बघितले आणि आता ट्राय केले.
ट्राय केलेत फक्त. आधी यांना दे, यांना जर काही झालं नाही तर मी खाईन.
हम्म.
नाही नाही, मला नको, त्यांचं खाऊन झालं.
नको खाऊ, जा तिकडेच. नंतर पण देणार नाही तुला, घाण येत ना ते.
वा दीदी, खूप छान झाले.
छान Pedhe झाले.
मला असं वाटतंय की दुकानातूनच आणले.
हम्म, छान झालेत खरंच.
मला पण Pedhe खायचे, काय करू? काय कावर मारलं?
काय बघतोय?
काय नाही, धूळ धूळ धूळ.
Pedhe घ्यायचा प्रयत्न करतोस का?
नाही नाही, Pedhe मी कशाला घेऊ? मी नाही बोललो ना आधी, मग आता कशाला घेऊ?
धर, घाण होतील म्हणे.
झाले छान तर काय करणार? एवढे खास पण नाहीये, पण छान झाले.
दे मध्ये.
नाही नाही, चांगले आहे, चांगले.
अगोदर ते छान दिसतेस आज.
हा, खरंच छान दिसतेस आज तू.
हा, गवार तर मी तर आधीपासूनच आहे ना, मग कपडे तरी चांगले घालते.
हम्म.